Stand by. स्वबळावर लढलं पाहिजे. स्थानिक पातळीवर महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सूर, मात्र पक्षश्रेष्ठींचा आदेशच अंतिम असल्याचं स्पष्ट. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांचं मनोमिलन सुरू. राणेंविरोधातल्या लढाईत अंबादास दानवेंची महाजनांना साथ, तर kalyan dombivli त दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची दिलजमाई. मुंबईतल्या girgaon आणि dadar परिसरात ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर लागले. नवे युग नवे पर्व असं म्हणत काका पुतण्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दबाव टाकून सत्ताधारी अनुकूल प्रभाग रचना करून घेतात. मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलेल्या जितेंद्र आव्हाडांचा थेट आरोप. प्रभाग रचना कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्याचीही मागणी. बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस. शेतकऱ्यांसह दिव्यांगांसाठी कडूंचा एल्गार. raju shetti, laxman hake, sambhajiraje, rohit pawar आज कडूंना भेटणार. उपमुख्यमंत्री ajit pawar आज buldhana आणि akola दौऱ्यावर. खामगावमध्ये कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश, तर akola आणि वाशिम जिल्ह्याच्या आढावा बैठकीला उपस्थित राहणार. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार. वयाच्या 65व्या वर्षापर्यंत करार पद्धतीनं सेवेत घेता येणार. नव्या निर्णयाला कर्मचारी आणि अधिकारी संघटनांचा विरोध. operation sindoor राजकीय नाट्य सुरूच. operation sindoor म्हणजे लहान मुलांचा खेळ, नाना पटोलेंची खोचक टीका. युद्धबंदीवरूनही सवाल उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराचा काही भाग कोसळला. 2 महिलांचा मृत्यू. महानगरपालिकेकडून 5 लाखांची मदत जाहीर, तर कंत्राटदाराविरोधात गुन्हा दाखल करणार.
देशभरात मान्सून सक्रिय होणार. आजपासून पुढचे 4 ते 5 दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता.